जोहे शाळेत विद्यार्थ्यांचे दंतचिकित्सा तपासणी शिबीर संपन्न. Doctor G D Pol foundation, Y M T dental college hospital Kharghar, Sai Sahara Pratishthan Pen आणि जोहेचा राजा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल जोहे येथे विद्यार्थ्यांचे मोफत दंतचिकित्सा शिबीर संपन्न झाले. रूस, इटली आणि मुंबई येथील वीस डॉक्टरांच्या टीमने जोहे शाळेतील सहाशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांची मोफत दंत तपासणी केली. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी परदेशी डॉक्टर पाहुण्यांचे लेझिम पथक आणि पुष्पहार घालून स्वागत केले. किरण बांधणकर, संवाद मराठी लाईव्ह, पेण.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.